सर, कोणत्याही प्रकारच्या आरक्षणाचे प्रश्न हे मुळात आर्थिक प्रश्न असतात असं मानतात वेगवेगळे अभ्यासक. आत्ता आपल्याकडं वेगवेगळे प्रश्न चालू आहेत, हे याच्याविषयी तुम्ही खूप बोललाय, त्यात मी फारसं जाणार नाही. पण हा जो रोजगाराचा मुद्दा आहे, हा तुम्ही हे जे सगळे प्रकल्प सांगितलेत ते झाल्यावर सुटेल का? आणि स्वाभाविकपणे मग त्याच्यानंतर जे इतर आरक्षणाचे, जातीचे, धर्माचे प्रश्न आहेत?
हा निश्चितपणे सुटेल. याचं कारण काय आहे की महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा प्रश्न किंवा देशातलाही होता, आपल्याकडे आपल्या एकूण जे सकल उत्पन्न आहे या उत्पन्नामध्ये शेती क्षेत्राचा वाटा अकरा टक्के आणि शेती क्षेत्रावर अवलंबून असणाऱ्या लोकांचा आकडा हा पंचेचाळीस टक्के, म्हणजे ज्यांना शेती क्षेत्रातनं रोजगार मिळतो. त्यामुळे एक विषमता तयार झाली. हा जो काही रोजगार शेती क्षेत्रात आपण म्हणतो तो खरा रोजगारच नाही आहे. या ठिकाणी शेती क्षेत्र जर फायद्याचं करायचं असेल तर त्याच्यावरचा रोजगाराचा जो भार आहे तो आपल्याला कमी करावा लागेल. तो कमी करायचा असेल तर शेती क्षेत्राला आपल्याला सर्व्हिस सेक्टरशी आणि इंडस्ट्री सेक्टरशी जोडावं लागेल. आता नेमकं ते घडायला लागलं आहे.
बरं.
आता सर्व्हिस सेक्टरशी पण आपण जुडतो, सर्व्हिस सेक्टरचं एक्सपान्शन प्रचंड होत आहे आणि त्यासोबत इंडस्ट्रीचं देखील एक्सपान्शन होत आहे. त्यामुळे शेती क्षेत्राच्या बाहेर मोठ्या प्रमाणात अपॉर्च्युनिटीज तयार व्हायला लागलेल्या आहेत. आज तुम्ही बघितलं असेल तर अलीकडच्या काळामध्ये तुम्ही विचारलं तर शेतकरी म्हणतो की काय करायचं, लेबर मिळत नाही. याला वाईट म्हणावं की चांगलं म्हणावं, तर मी एका अर्थाने म्हणेल की चांगलं देखील आहे की शेती क्षेत्रावरचा भार कमी होऊन तो दुसरीकडे कामाला लागतोय. त्यामुळे हे परिवर्तन आपल्याला दिसेलच. विषमता आहे का? आहेच. विषमता जाणार आहे का? ती सगळी जाऊ शकत नाही. विषमता गेली पाहिजे यापेक्षा प्रत्येकाचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग झालं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण जेव्हा इन्कम डिस्पॅरिटीवर बोलतो, बोलताना फार चांगलं वाटतं, there is so disparity of income. पण डिस्पॅरिटी आहे हा प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेम एवढाच आहे की समाजातला एक मोठा वर्ग आहे ज्या वर्गाला एक डिसेंट लाईफ नाही मिळत. जर त्याला डिसेंट लाईफ तुम्ही दिला आणि त्याच्यानंतर काही हजार लोक टाटा, बिर्ला, अंबानी, अडाणी होत असतील, त्यांना काय घेणं देणं आहे? शेवटी बिझनेसमन मोठे झाले तरी त्याचा ट्रिकल डाऊन इफेक्ट तर असतोच, ते जॉब्स तर क्रिएट करताच. तुम्ही अंबानींना रोज शिव्या दिल्या तरी देशामध्ये चार लाख कुटुंबांना अंबानींनी त्या ठिकाणी जॉब दिले आहेत डायरेक्टली, दहा लाख लोकांना इनडायरेक्टली दिले आहेत. टाटांनी एवढं मोठं विश्व तयार केलं, आज सगळ्या गोष्टीचं आपण राष्ट्रीयकरण केलं, त्या सगळ्या गोष्टी टाटांनी तयार केलेल्या होत्या. एअरलाईन टाटांची होती, बस टाटांची होती, सगळं टाटांचं होतं. म्हणून मला असं वाटतं की आज ही जी काही डिस्पॅरिटी आहे, ही डिस्पॅरिटी विकासानेच दूर होणार आहे.
सर, पण मग ह्याला शॉर्टकट मलमपट्टी म्हणून मग डीबीटी आलंय का, की आपल्याला हे सगळं करायला वेळ आहे, डिस्पॅरिटी आहे, पैसे येतात आपल्याकडे कराच्या रूपानं, ते प्रत्येकाच्या बँक अकाउंटमध्ये द्या.
हा खरं आहे, कारण तुम्ही तत्व रिकाम्या पोटाला सांगू शकत नाही. बघ रे बाबा, आपला इतका विकास होणार आहे, ते झाल्यानंतर तुला नोकरी मिळणार आहे, मला आज खायला काय आहे? त्यामुळे हे बॅलन्स साधायचं असतं. म्हणजे एका या साईडला जाता येत नाही, जे यू पी एच्या सरकारने केलं की विकासाचा फोकसच काढून टाकला, त्याही साईडने जाता येत नाही. विकास आणि सोशल सेक्टर या दोघांना एकत्रित बॅलन्सने पुढे न्यावं लागतं, तरच हे शक्य होतं.
पण सर, याच्यात मध्यम वर्गाकडून कायम अशी तक्रार येते हळूहळू कुजबुजत की आम्ही एवढा कर भरतो, आम्ही काम करतो, आम्ही वेल्थ क्रिएशन करतो आणि त्याचं थेट रिडिस्ट्रीब्युशन होतंय.
जेव्हा राज्यामध्ये किंवा देशामध्ये मध्यम वर्ग वाढतो, हाच मध्यम वर्ग जो असतो हा यापूर्वी गरीब असतो. हाच मध्यम वर्ग त्या टॅक्सच्या पैशातनं त्या काळामध्ये कुठेतरी बेनिफिट घेणारा असतो, पण स्वतःच्या मेहनतीने, सरकारमुळे नाही, स्वतःच्या मेहनतीने तो मध्यम वर्गात परिवर्तित होतो. अर्थव्यवस्था चांगली होते तर मध्यम वर्गात तो परिवर्तित होतो. त्याच्यानंतर स्वाभाविक त्यालाही वाटायला लागतं की मेहनत मी करतोय आणि माझा टॅक्सचा पैसा दुसऱ्याला चाललेला आहे. पण मला असं वाटतं की हा जो विचार आहे हा विचार तितकासा योग्य नाही आहे. आपण लक्षात ठेवलं पाहिजे की जर आहेरे आणि नाहिरेतली दरी ही इतकी प्रचंड झाली की नाहिरेला आहेरेच्याबद्दल संताप यायला लागला तर लोकशाही टिकत नाही. लोकशाही टिकवायची असेल तर जो नाहिरे आहे त्याचाही विचार आहेरेला करावाच लागेल.